काम केले?
काय केले तर आमच्या पगारीवर ध्यान देते.
हं.
मग रोड करायच्या आधीच ही दुसऱ्या पार्टीची पळत जाते.
हं.
आणि त्यांच्याकडे काय काम सांगायचं आम्ही? ही मधीच मी का उभारले तेव्हा माझ्या दुसऱ्या पार्टीच्या दगड आणून टाकली, तेवढे दगड उचलायला लावले हं, ते हरिसाबद्या बरा.
हं. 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 हं.
हां, माझ्या धीरतनं बक्कळ काम केले.
हं.
माझ्या इलासरावने बी केलं. मी पहिल्यापासून ह्यांच्याकडेच हा वय झाले, मी बसले, पण माझ्या माझ्या गलीत माझ्या धीरजसाठी करणार.
हं.
हो.
काय करणार?
काय करणार म्हणजे असं प्रचार करणार.
हं.
मला कामाची पैशाची काही जरूरत नाही वागा.
हं.
मी त्या क्षेत्रातून आलेल्या म्हणून ही म्हणाले गो माय म्या माझा धीरज लेख आहे माझा.
हं.
हं. इलास दादा म्हणत होती माझी बहीण आहे म्हणत होते.
हं.
महाग आल्यावर धीरज ना संघ घेऊन असं खांद्यावर हात टाकून फोटो काढून गेला.
हं.
हा.
मग आता कसं आहे प्रचार आता?
आता मी आहे की खंबीर माझ्या माझ्या गल्लीत.
बर.
हां.
काय नाव आहे तुमचं?
माझं शिमिंताबाई कुंडली केवारी.
ठीक. मग ह्या वेळेस येतात का निवडून?
येते, तुम्ही बघत राहा, पुन्हा ध्यानात राहो तुमच्या, ह्या म्हातारीनं अशी <laughs> म्हणली म्हणून.
हं. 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 बर, ठीक.
माझ्या धीरजला सोडत नाही मी. मा त्याच्या बापाला सोडलं नव्हते, ह्याला कसं सोडते?
हं. ठीक आहे.